जालना महापालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून भाजप, Shivsena आणि काँग्रेसकडे इच्छुक उमेदवारांच्या रांगा लागल्यात. 16 प्रभागातून 65 नगरसेवक निवडले जाणार असल्याने पहिला महापौर पदासाठी जोरदार रस्सीखेच पाहायला मिळते. पाहूयात या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
महायुतीत अद्याप युतीबाबत एकमत नसल्याने माजी आमदार कैलास गोरंट्याल आणि Shivsena नेते अर्जुन खोतकर यांच्यात दावे प्रतिदावे सुरू आहेत. भाजपला स्वबळावर लढायचे असल्यास तसे करावे, मात्र आम्ही युतीचा प्रस्ताव दिला असल्याचे अर्जुन खोतकर यांनी सांगितले.
तो भारतीय जनता पक्ष स्वबळावर असं अधिकृतपणे मी तर कोणाचं वाचलं नाही, ऐकलं नाही, पण त्यांची इच्छा असेल तर त्यांनी लढावं, माझं काय म्हणणं नाही. आम्ही युतीचा प्रस्ताव दिलेला आहे, 100% युती करावी हे मला वाटतं. आणि मला वाटतं म्हणण्यापेक्षा मला नेत्याने मला सांगितलं, माननीय शिंदे साहेबांनी सांगितलं, माननीय बावनकुळे साहेबांनी सांगितलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं. आणि मुख्यमंत्री महोदयाचा आदेश त्यांना मान्य करायचा नसेल तर मग ते ठीक आहे, मुख्यमंत्र्यापेक्षा मोठे झाले ते लोक.
भाजपचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले माजी आमदार कैलास गोरंट्याल, Shivsena आमदार अर्जुन खोतकर आणि काँग्रेस खासदार डॉक्टर कल्याण काळे यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. जालना नगरपालिकेचे महानगरपालिकेत रूपांतर होऊन 2 वर्ष झाली असून ही पहिलीच निवडणूक आहे. त्यामुळे महानगरपालिकेवर वर्चस्व मिळवण्यासाठी महायुतीतील मित्रपक्षांनी जोर लावलाय. शिवसेनेसोबत युतीसाठी तयार आहोत, मात्र आधी प्रस्ताव द्यावा असे भाजप नेते व माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी सांगितले.
आम्ही कधी म्हटलो का सेनासोबत युती करायची? तेच म्हणतात ना, तुम्हाला जर युती करायचं तुम्ही प्रस्ताव द्या ना, नाही कोण म्हटला. तुमचा आंबेकर मला येऊन भेटतात, तुमचे सिनियर नेता, मी नाव सांगत नाही, त्यांचे मला फोन येतात, त्यांचे सिनियर नेते माझे मित्र आहेत, ते क्लोज फ्रेंड्स आहे माझे, ते म्हणतात कैलास युती करा. आणि मला त्यांच्याकडून प्रस्ताव तर येऊ द्या ना. त्यांनी प्रस्ताव पाठवला की बा असा प्रस्ताव आहे, 65 प्रभागमध्ये आमचे एवढे नगरसेवक राहील, तुमचे एवढे नगरसेवक राहील आणि त्याच्यानंतर कसं इलेक्शन रणनीती ते करायचं ना. फक्त TV समोर बोलणे आणि पब्लिकमध्ये बोलणे बरोबर नसतं ना. तुम्हाला जर प्रस्ताव तुम्हाला करायचे तर प्रस्ताव द्या.
महानगरपालिकेतील युतीवरून आमदार अर्जुन खोतकर आणि भाजपचे कैलास गोरंट्याल यांच्यात जुंपण्याची शक्यता असून त्यांच्या हालचालींमुळे जालना शहरातील राजकारण तापलंय. अजय गाढे, LS Marathi, Jalna.